चांदवड तालुक्यातील तिसगाव गावामध्ये आजच्या वादळी वाऱ्यामध्ये एका बैलावर वीज पडून बैलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गेल्या वर्षी दुष्काळ असूनही स्वतः जगणं मुश्किल असताना अशोक बाबुराव गांगुर्डे यांनी पशुधन जगवले आणि आज या शेतीसाठी गरजेच्या काळात आणि या आर्थिक परिस्थितीत फरफणाऱ्या दिवसात या शेतकऱ्यांची कौटुंबिक परिस्थितीची अत्यंत हलाखीची झालेली आहे. शेतकऱ्याच्या दारातील बैल म्हणजे हा एक प्राणी नसून तो शेतकऱ्याच्या घरातील सदस्य असतो. जेवढा प्रेम शेतकरी त्याच्या मुलावर करतो तेवढंच प्रेम शेतकरी त्याच्या पाळीव जनावरांवरही करत असतो. सदर घटनास्थळी तिसगाव तलाठी, तिसगाव ग्रामसेवक बोपाणे, तिसगाव पशुधन अधिकारी हजर होऊन त्यांनी पंचनामा केला असता शासनाकडून या शेतकऱ्याला काय मदत मिळते हे बघणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.